नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी परफेक्ट असं नाचणीच्या पापडांसाठी लागणारं पीठ कसं बनवायचं ते आज आपण बघणार. तुम्ही बघू शकाल पापडांना अप्रतिम असा कलर आला आहे. अगदी परफेक्ट असं जर आपण पापडांचं पीठ बनवलं तर अगदी छान असे आपले पापड हे तयार होतात. बऱ्याच वेळेत बऱ्याच जणांना वेगवेगळ्या समस्या येत असतात पापड बनवताना, पण आज मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पीठ कसं तयार करायचं ते आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्वप्रथम इथे बरोबर मी दोन किलो नाचणी घेतली. आता आपल्याला कितपत पापड बनवायचे आहे त्यानुसार नाचणी घ्या आणि त्यानंतर आपले दोन किलो नाचणी मैल इतपत अगदी मोकळं असं एक भांडं घ्या कुठलंही. तर अशा पद्धतीने लगेचच आपण आता घेतलेली नाचणी याच्यामध्ये टाकून घेतली. नाचणी ही अगदी स्वच्छ असल्यामुळे मी हिला गाळून वगैरे घेतलेली नाही आहे. जर आपल्या नाचणीमध्ये घाण असेल तर तिला आधी साफ करून घ्या, त्यानंतरच तिचा वापर करा. तर संपूर्ण नाचणी आपण आता ह्या भांड्यामध्ये काढून घेतली. भांड्यामध्ये काढल्यानंतर लगेचच काय करायचं, ह्या नाचणीला कमीत कमी तीन ते चार वेळेस आपण अगदी स्वच्छ मोकळ्या पाण्यामध्ये हिला धुवून घेणार आहोत. आता आपल्याला ही स्वच्छ दिसते, पण जसं आपण याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर अगदी बारीक असं याचं साल निघतं आणि ते साल पूर्णपणे गे जाईपर्यंत आपल्याला ही नाचणी स्वच्छ अशी धुवून घ्यायची. यामुळे जे आपले पापड आहे त्याला अप म्हणजे चांगला कलर येतो आणि अगदी परफेक्ट असे आपले पापड हे तयार होतात. तर हाताने अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने तिला चोळून आपण तीन ते चार पाण्याने अगदी स्वच्छ मोकळ्या पाण्यामध्ये आता ही नाचणी ही धुवून घेऊया. तर मी तीन ते चार पाण्याने नाचणी ही धुवून घेतली. त्यानंतर काय करायचं, नाचणीमध्ये अगदी भरपूर असं पाणी घालून आता आपण हिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच याच्यावरती झाकण ठेवून एक दिवस एक रात्र आपण आता हिला भिजवून घेणार आहोत. जर तुम्ही एप्रिल आणि मे महिन्यामध्ये पापड बनवत असाल तर त्यावेळेस एक दिवस एक रात्र भिजवून घ्या आणि जर तुम्ही जानेवारी फेब्रुवारी महिन्यात पापड बनवत असाल तर कमीत कमी दोन दिवस नाचणी ही भिजवून घ्यायची. त्यामुळे आपले जे काही पापड असतात अगदी छान असे ते तयार होतात. नाहीतर आपण अगदी कमी वेळेत भिजवून घेतली तर त्यामुळे काय होतं, थंडीच्या दिवसामध्ये आपले जे पापड असतात ते व्यवस्थित तयार होत नाही, अगदी कडक तयार होतात. म्हणून एप्रिल सॉरी जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन दिवस नाचणी भिजवून घ्या आणि जर तुम्ही मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये भिजवत असाल तर एक संपूर्ण दिवस आणि एक रात्र हिला भिजून दुसऱ्या दिवशी लगेचच आपण ह्या नाचणीला पाण्यातनं काढून द्यायचं. याच्यामुळे जे काही आपले पापड आहे अगदी छान असे ते फुलतात आणि अगदी परफेक्ट असे चविष्ट ते तयार होतात. चला आपण आता हिला एक दिवस एक रात्र आता ही नाचणी भिजवून घेऊया. एक दिवस एक रात्रानंतर तुम्ही बघू शकाल आता आपली नाचणी अगदी परफेक्ट अशी भिजून ही तयार झाली. भांडं लहान पडत असल्यामुळे मी पुन्हा आणखी एका मोठ्या भांड्यामध्ये नाचणी ही काढून घेतली, म्हणजे आपली नाचणी ही व्यवस्थित भिजली जाईल. तर आता काय करायचं, ही नाचणीला पुन्हा आणखी आपण एखाद्या पाण्याने अगदी स्वच्छ अशी धुवून घ्यायची, जेणेकरून आपल्या नाचणीचा घाण वास हा येणार नाही. तर मी पाण्याने एका पाण्याने धुवून घेतली, त्याच्यातलं संपूर्ण पाणी हे नितळून घेतले.
पाणी निथळल्यानंतर अशा पद्धतीची एक चाळणी घ्या, कुठलीही एक चाळणी घ्या, त्यामध्ये लगेचच आपण पाणी निथळून घेतलेली संपूर्ण चा नाचणी ही या चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. तर ही नागली नाचणीचं काय असतं, तर नाचणी ही अंगाला अगदी पाणी धरून ठेवते. आपल्याला वाटतं आता पाणी हे पूर्णपणे निथळलं आहे, पण तरीसुद्धा यामध्ये बरंच वेळेपर्यंत पाणी हे राहतं. म्हणून जर तुम्हाला वेळ कमी असेल तर डायरेक्ट काय करायचं, एक कॉटनचं कापड घ्या, कॉटनच्या कापडामध्ये लगेचच आपण फॅनखाली थोडं सुकून घ्या, मग तिला आपण बांधून घेतली तरी काही हरकत नाही. आणि वेळ असेल तर कमीत कमी तीन ते चार तास असंच पडू द्या, जेणेकरून हिच्यातलं संपूर्ण पाणी हे निथळून जाईल. तर मी आता संपूर्ण पाणी हे निथळून घेतलंय. पाणी हे निथळल्यानंतर काय करायचं, लगेचच एखादं कुठल्या तरी कॉटनचं कापड घ्या, अशा पद्धतीचं ओढणी असो किंवा साडी, त्यामध्ये लगेचच आपण संप पाणी निथळून घेतलेली संपूर्ण नाचणी आता ह्या ओढणीमध्ये आपण टाकून घेऊया. तर ओढणीमध्ये आपण संपूर्ण नाचणी ही आता टाकून घेतली. आपल्याला थोडीशी ओलसर वाटत असेल पण काही हरकत नाही, फक्त अगदी जास्ती पाणी राहू देऊ नका, त्यामुळे आपल्या नाचणी ही व्यवस्थित मोड येणार नाही. म्हणून अगदी थोडंसं फॅनखाली देखील आपण हिला सुकून आणि अशा पद्धतीने एखाद्या कॉटनच्या कापड किंवा साडीमध्ये तिला बांधून ठेवली तरी काही हरकत नाही. तर मी अगदी पॅक असे हिला बांधून ठेवलं आहे. आजचा दिवस आणि आजची रात्रभर आपण आता याला मोड ही आणून घेणार. आपण नेहमी मटकीला जशी मोड आणून घेतो तसंच पद्धतीने याला देखील आपण रात्रभर आणि जेवढा काही आपल्याकडे दिवस असेल तेवढं आपण याला मोड ही आणून घ्यायची. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघाल तर अगदी परफेक्ट असे आपले नाचणीला अगदी छान असे कोंब हे फुटले, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली ही प्रोसेस तयार झाली आहे. तर आता आपली नाचणीला अगदी छान कोंब आल्यानंतर लगेचच आता आपण काय करणार आहोत, फॅन खाली किंवा उन्हामध्ये आपण आता ह्या नाचणीला सुकवून घेणार आहोत. उन्हामध्ये देखील आपण नाचणी ही वाळवून घेतली तरी काही हरकत नाही. फक्त उन्हामध्ये जर आपण नाचणी ही वाळवणार असाल तर एकच काळजी घ्या, जेणेकरून आपली नाचणी ही एकसारखी छान ती सुकली जाईल, त्यामुळे आपलं अगदी परफेक्ट असं ते पीठ तयार होतं. जर तुमची नाचणी ही व्यवस्थित सुकली जाणार नाही तर आपलं पीठ हे व्यवस्थित होणार नाही. उन्हामध्ये वाळवताना एक काळजी घ्या, फक्त पाच पाच मिनिटांनंतर त्याला वरती व्यवस्थित हात देत राहा, त्यामुळे एकसारखी आपली नाचणी ही व्यवस्थित ती सुकते. तर मी आता उन्हामध्ये ही नाचणी ही वाळवून घेत आहे. फॅन खाली देखील आपण वाळवून घेतली तरी काही हरकत नाही.
तर अशा पद्धतीने आपले जे काही कोंब असतात आणि नाचणी असते तिचा ते देखील कलर हा बदलतो. जे आपले नाचणीचे कोंब होतात ते अशा पद्धतीने अगदी छोटे छोटे होतात आणि पुन्हा ते थोडेसे काळपट देखील दिसायला लागतात. आणि आपण थोडीशी नाचणी ही खाऊन बघा, जेणेकरून अगदी सहज ती आपली नाचणी ही आपण खाऊन घेऊ शकू अशा पद्धतीची तिला सुकवून घ्यायचं. अगदी जास्ती देखील आपल्याला कोरडी करून घेण्याची गरज नाही आणि गिरणीवरनं लगेचच आपण अगदी छान असं रवेदार पीठ हे तयार करून आणायचं. तर ह्या पद्धतीचं परफेक्ट रवेदार असं आपण पीठ तयार करून आणायचं. अगदी बारीक असं पीठ करून घेऊ नका, त्यामुळे तुमच्या पापडांना व्यवस्थित कलर हा येणार नाही. तर मी रवेदार असं नाचणी ही दळून आणली. त्यानंतर जे काही आपल्याकडे नेहमी आपण साडी किंवा ओढणी वापरत असतो ती एक पात पातेलं घ्या किंवा कढई घ्या, त्यांना बांधून घ्या आणि अशा पद्धतीने आता आपण हे पीठ हे गाळून घ्यायचं. चाळणीने अजिबात गाळून घेऊ नका, त्यामुळे जे काही नाचणीचं वरचं साल असतं ते पळून जातं आणि त्यामुळे आपले पापड हे काळपट येतात. म्हणून आपण अगदी बारीक कापडाने अशा पद्धतीने आपल्या कढईला बांधून आपण ही नाचणीचे पीठ हे गाळून घ्यायचं. याच्यामुळे अगदी छान लालसर आणि अगदी परफेक्ट असे आपले पापड हे तयार होतात. तर मी अशाच पद्धतीने आता जे काही आपलं नाचणीचं पीठ आहे ते संपूर्ण आपण आता गाळून घेणार आहोत. याच्यामुळे काय असणार आहे, आपले पीठ तर अगदी छान तयार होईल, पापड देखील अगदी छान तयार होतात आणि चविष्ट देखील आपले पापड हे तयार अगदी सहज असं ते गाळून होतो. अशा पद्धतीचा त्याचा कोंडा हा निघतो, म्हणजे जे काही साल असतं ते निघतं आणि थोडासा जाडसर रवा देखील यामध्ये असतो, तो देखील आपण दुसऱ्या वेळेस आपण पापड हे बनवतो त्यावेळेस देखील तो रवा वापरला तरी काही हरकत नाही. फक्त नाचणीच्या पापडमध्ये हा रवा आपल्याला वापरून घेण्याची अजिबात गरज नाही. तर अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण पीठ हे गाळून घेणार आहोत. तर अगदी सहज हे पीठ गाळलं जातं, अजिबात वेळ वगैरे लागत नाही आणि अगदी सोपी पद्धत आहे ही पीठ गाळण्याची. तर तुम्ही बघा अगदी परफेक्ट असं आपलं पीठ हे गाळून तयार झालं आहे, अगदी पांढरं शुभ्र आणि अगदी छान. लगेचच आपण याचे पापड देखील बनवून घेतले तरी काही हरकत नाही. अगदी परफेक्ट असं आपलं पीठ हे.